मृत्यू क्षेत्र असं आहे जिथे अजून भेसळ झालेली. अहो मरणात अजून भेसळ आहे का? सगळ्यात भेसळ आहे, सगळ्यात भेसळ सगळ्यात आहे, मिलावट सगळ्यात आहे, पण अजून मरण या क्षेत्रात भेसळ नाही, बाकी सगळ्या क्षेत्रात भेसळ आहे. मृत्यूत अजून भेसळ नाही, बाकी सगळ्या वस्तूंमध्ये भेसळ आहे, सगळ्या वस्तूंमध्ये भेसळ आहे. एक जण असाच रस्त्यानं पळत निघालेला, पळत चाललेला, शेजारच्यांना विचारलं कुठे चालला एवढ्या गडबडीनं? माईक बंद करा. कुठे चालला एवढ्या गडबडीनं? कीर्तनाला चालला का? तो म्हणला छे छे, कीर्तनाला एवढ्या कुठं गडबडीनं जातेत का? कीर्तनाला कुठे एवढ्या गडबडीनं जातेत का? कारण लोकांचा अजूनही असा समज आहे, कीर्तन म्हणजे आपलं निवांत, चला या बसा, आले का बसले का, पुढे सरका, झालं ना कीर्तन. ते म्हणतात कीर्तनाला आणि कथेला एवढ्या गडबडीनं जाऊन करायचं काय? बघू म्हणले निवांत, अजून महाराज कुठं आलेत, अजून चाल कुठं झाली, अजून अभंग कुठं घेतला, अजून चिंतन कुठं सुरू केलं. आणि शेवटी शेवटी तर एका मुद्द्यावर येतं, ते फक्त म्हणतं महाप्रसादाची पंगत सांगा, तेवढ्याच टायमिंगला पोचतो. येताच कशाला? आता त्या घाईनं निघालेल्या माणसाला विचारलं चालला कुठे? हा म्हटला काही नाही, कोर्टात चाललोय, कोर्टात, पोलीस स्टेशनला चाललोय. अरे कशासाठी पोलीस स्टेशनला? गुन्हा दाखल करायचा आहे, गुन्हा. अरे कुणावरती गुन्हा? औषधाच्या दुकानावर गुन्हा दाखल करायचा आहे, औषधाच्या दुकानदारावर. का बरं? काही नाही म्हणले, गेल्या आठवड्यात मी रोगर घेऊन प्यायलो ना अजून मेलो नाही. माझे शब्द लक्षात ठेवा. म्हणजे सांगायचं काय, अरे विषात सुद्धा भेसळ आहे, औषधात सुद्धा भेसळ आहे. चांगल्यापणानं घेतलेलं औषध सुद्धा इथपर्यंत आता चांगलं वाटत नाही, औषधात सुद्धा भेसळ आहे, पण अजून मरणात भेसळ नाही, एवढं ध्यानात ठेवा. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.